श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आदिशक्ती दुर्गेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतानुसार देवीला ashtami तिथी समर्पित आहे. दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील ashtami तिथीला दुर्गाष्टमी साजरी केली जाते. ashtami तिथीला दुर्गाष्टमी व्रत करण्याचीही प्रथा आहे. या दिवशी देवी दुर्गाची विधिविधानपूर्वक पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की दुर्गाष्टमी व्रत केल्याने देवी दुर्गाचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील ashtami तिथी 18 जानेवारी 2024 रोजी आहे. आणि म्हणूनच जर आपल्याला वाटत असेल की आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे दूर झालं पाहिजे, तर आजच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब तर बदलणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला 7 पिढ्या धन दौलत संपत्तीची कमी पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण माता अन्नपूर्णा म्हणजे साक्षात पार्वती माताचंच रूप आहे आणि पार्वती माता म्हणजे आदिशक्ती. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या पूजेला आजच्या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं गेलेलं आहे. खूपच महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतो. जो भक्त खरा श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धान्याने भरलेले राहते. हिंदू धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णाच्या रूपाने धन धान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळे अन्नपूर्णा देवीला आपल्या घरात ठेवणं खूपच शुभ मानलं गेलं आहे. मात्र घरात सुख समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची किंवा प्रतिमेची पूजा विधिविधानपूर्वक विशेष तिथीला करणंसुद्धा विशेष गरजेचं असतं. आज आहे गुरुवार आणि त्याचबरोबर आज आहे ashtami आणि म्हणूनच जे आहे आज आपल्याला अन्नपूर्णा मातेची विशेष सेवाही करायची आहे. आपल्याला काय करायचं, आपल्याला सकाळी स्नान झाल्यानंतर आपली देवपूजा केल्यानंतर जे आहे आपल्याला अन्नपूर्णा मातेला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि सगळ्यात पहिलं आपल्याला तिला अभिषेक घालायचा. तुम्ही पाण्याने घालू शकतात अभिषेक किंवा पंचामृताने घालायचा आहे. 11 पळी आपल्याला जे आहे, जर पाण्याने तुम्ही अभिषेक घालणार असेल तर 11 पळी आपल्याला पाणी हे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचं आणि प्रत्येक पळी जेव्हा आपण अर्पण करणार तेव्हा ओम श्री अन्नपूर्णाय नमः ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि अभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि जे पाणी आहे ते फक्त तुळशी सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घातलं तर चालणार आहे. त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणावर जे आहे कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती जे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आता हा उपाय तुम्ही देवघरामध्ये सुद्धा करू शकतात किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये करू शकतात, कारण स्वयंपाकघरामध्ये आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास हा असतो, म्हणून तुम्ही कुठेही करू शकता. तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही करा. तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा माताची पूजा करू शकतात किंवा देवघरामध्ये सुद्धा करू शकतात. तर अन्नपूर्णा मातेला जे आहे त्या स्वास्तिकावर आपल्याला ठेवायचं आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. आणि जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला आजच्या दिवसाला अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामधल्या सर्व आर्थिक समस्या दूर होणार आहेत, ते म्हणजे तांदूळ. तांदूळ फक्त घेताना आपल्याला अखंड घ्यायचे, कुठेही तुटलेले किंवा खराब झालेले किंवा किडलेले असे तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही. छान सुंदर असे आपल्याला तांदूळ हे घ्यायचे आहेत. वाटीभर तांदूळ आपल्याला हे लागणार आहेत. आता हे तांदूळ अर्पण करायची सुद्धा एक विशेष पद्धत आहे. ज्या रीती तुम्ही कुंकुमार्चन करतात त्या पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेवर तांदूळ हे अर्पण करायचे. म्हणजे आपला अंगठा, त्याचबरोबर आपलं मधलं बोट आणि आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट ज्याला अनामिका म्हणतात, ह्या तीन बोटाने आपल्याला अन्नपूर्णा मातेवर आपल्याला तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. कसे करायचे? तिच्या पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि कितपर्यंत करायचे ते तांदूळ तिच्या खांद्यापर्यंत येतील तिथपर्यंत आपल्याला अन्नपूर्णा मातेवर हे तांदूळ अर्पण करायचे. आणि प्रत्येक वेळेस तांदूळ आपण जेव्हा अर्पण करणार तेव्हा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः ह्या मंत्राचा आपल्याला निरंतर जप करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण आजच्या तिथीला म्हणजे गुरुवार आहे, त्याचबरोबर ashtami आहे आणि जर हा तुम्ही उपाय केला तर तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्या, सर्व संकट, सर्व दोष हे दूर होऊन तुमच्या घराची भरभराट होणार आहे. कारण अन्नपूर्णा मातेची सेवा केल्यामुळे जे आहे आपल्या जीवनामध्ये कधी धनधान्याची कमतरता ही होत नाही. म्हणून प्रत्येकाने जे ही सेवा आजच्या दिवसाला नक्की करायची. जर काही कारणास्तव तुम्हाला सुतक असेल, पिरियड असेल आणि तुम्हाला ह्या गुरुवारी करायला नाही जमत असेल तर कोणत्याही महिन्याच्या गुरुवारी तुम्ही ही सेवा अन्नपूर्णा मातेची केली तरीही चालणार आहे. की प्रत्येक गुरुवारी जरी तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला स्वतःहून अनुभव येईल आणि तुम्ही मला कमेंट करून सांगतील की आमच्या जीवनामध्ये खूप चांगले बदल हे घडलेले आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या जी आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.